आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन सर्वांच्या मदतीला धावून जाणाऱ्या अभिनेता सोनू सूद यानं बैलाच्या जागी स्वतःला अवतारा झोंपणाऱ्या लातूरच्या वृद्ध शेतकऱ्याला मदतीचा हात देऊ केला त्यांनी या शेतकऱ्याशी संपर्क साधत त्यांना बैलजोडी देण्याची ग्वाही दिली आहे या निमित्तानं सोनू सूदच्या मोठ्या मनाचा पुन्हा एकदा प्रयत्न आलाय महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांना आत्मनिर्भर अर्थात स्वावलंबी बनवण्याचे अनेक दावे करते पण या दाव्यांची चिरफाट करणारा एक व्हिडिओ लातूर जिल्ह्यातून समोर आलाय या व्हिडिओत एका पासष्ट वर्ष शेतकऱ्यानं बैल नसल्यामुळे स्वतःला त्याच्या जागी झुंपल्याचं दिसून येत आहे हा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झाल्यानंतर त्यावर संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या या पार्श्वभूमीवर अभिनेता सोनू सूद यांनी या शेतकऱ्याला बैल जोडी देण्याची घोषणा केली आहे आप सक्रिय झाले कृषी विभागानं या, या शेतकऱ्याला सवलतीच्या दरात उपकरणे पुरवण्याची व ओळखपत्र बनवण्याची प्रक्रिया सुरू केली आहे लातूरचे तालुका कृषी अधिकारी सचिन बावगे यांनी वृद्ध अंबादास पवार यांच्या शेताला भेट दिली त्यांच्याकडे कोरड प्रवाहू जमीन असून शेतीसाठी आवश्यक यंत्रसामग्री नसल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं त्यानंतर कृषी विभागानं त्यांना सबसिडीवर उपकरणे व ट्रॅक्टर देण्याचं आश्वासन देण्यात आलं सनेज के संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एस थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार